राज्यसेवा पूर्व 2025 MPSCचा प्रश्न काय म्हणतोय? विधान विचारात घ्या. लिंग आधारित मानव विकास निर्देशांक हा आरोग्य बघा, शिक्षण, सबलीकरण आणि श्रम बाजार यांचा संयुक्त निर्देशांक आहे. दुसरं विधान, वरील चार घटकाचा विचार केल्यास स्त्री पुरुषातील असमानतेमुळे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होतो असं म्हटलेलं आहे. दोन विधानं दिले होते, आयोगाने उत्तर काय दिलंय? अ बरोबर, ब बरोबर, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक. उत्तर दिलंय दोन्ही बरोबर, अ आणि ब. पहिलं एक तर याच्यामध्ये आरोग्य आहे, शिक्षण आहे, सबलीकरण आहे, श्रम बाजार आहे. ओके. आणि दुसरं म्हटलं की स्त्री पुरुषातील असमानता जी आहे त्याचे प्रतिकूल इफेक्ट तर होतातच ना. तो जेवढा असमान असेल तेवढा निर्देशांक हा खराब होणार, यात काही शंका नाही. थोडंसं समजून घेऊया. आता इथे ना दोन निर्देशांक आहे. खरं जर तुम्ही बघितलं, जेव्हा आपण विचार करतो लिंग निर्देशांकांचा, तर एक आहे ना GDI नावाचा निर्देशांक आहे, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स, आणि दुसरा आहे ना जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स आहे. आता हा प्रश्न त्यांना कशाबद्दल विचारायचा होता? आपण जर वरवर बघितलं तर आपलं वाटतं तो याच्याबद्दल, कारण की बघा त्यांनी रिप्रोडक्टिव्ह हेल्थ म्हटलेलं आहे, एम्पॉवरमेंट म्हटलेलं आहे, लेबर मार्केट म्हटलंय बघा, श्रम बाजार वगैरे. त्यामुळे ते पहिले विधान हे बरोबर देत आहे. मग त्यामध्ये लेबर फोर्स पार्टिसिपेशन किती आहे, एज्युकेशनल अटेनमेंट किती आहे, पार्लमेंटरी प्रेझेंटेशन किती आहे, म्हणजे संसदेमध्ये त्या ठिकाणी खासदार किती जात आहेत, ॲडोलेसेंट फर्टिलिटी किती आहे, मॅटर्नल मॉर्टॅलिटी किती आहे, हे 5 इंडिकेटर्स आहे आणि 3 डायमेन्शन्स आहेत. जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्सचे म्हणजे लिंग असमानता निर्देशांक जो आहे ना त्याच्याबद्दल GII बद्दल या ठिकाणी मी बोलतोय. GII बद्दल हा प्रश्न असेल ना तर मग ही दोन्ही विधानं बरोबर आहे, परंतु इथे GDI एक आहे, जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स. आता इथे वरती जे प्रश्नामध्ये उल्लेख केलाय ना हा लिंग आधारित मानव विकास निर्देशांक, थोडासा गोंधळ या ठिकाणी मला वाटतोय. आता माहीत नाही उत्तर आयोगाने दिलंय, सेकंड मध्ये काही होतं की काय, पण याच्यानुसार आहे ना हा लिंग आधारित मानव निर्देशांक जो आहे तो HDIचा त्या ठिकाणचा एक निर्देशांक आहे. HDI हे GDI जर बघितलं तर, आणि GII वेगळा आहे. GII नुसार हे उत्तर आयोगाचं बरोबर आहे, पण HDI जर बघितलं तर त्यामध्ये आरोग्य, शिक्षण आणि उत्पन्न या तीनच गोष्टी.